प्रेम करणाऱ्या महाराष्ट्रातील सर्व समस्त कार्यकर्त्यांचे खूप खुँग खूप आभार ज्या ज्या ठिकाणाहून तुम्ही माझ्यासाठी प्रयत्न केले प्रार्थना केल्या माझ्यासाठी नवस बोलले माझ्या यशाची कामना केली त्याबद्दल प्रत्र सर्वप्रथम आभार त्याचबरोबर ज्यांनी माझ्यासाठी काम केलं अथक परिश्रम केले कुठल्याही गोष्टीची अपेक्षा न ठेवता थे त्यांचेही मनापासून आभार आणि त्या सहा लाख सत्याहत्तर हजार लोकांचे सुद्धा मनापासून आभार ज्यांनी अत्यंत कठीण परिस्थितीमध्ये मला मतदान केले या देशामध्ये सगळ्यात कमी मतांनी निवडून आलेली जागा ही बीडची असेल आणि सर्वात कमी मतांनी पडलेली मला वाटते पहिली का दुसऱ्या नंबरला माझी जागा असेल म्हणजे इतकी टफ फाईट या अत्यंत विपरीत परिस्थितीमध्ये मी देऊ शकले ते केवळ केवळ तुमच्या सर्वांच्या जीवावर मी लवकरच येत आहे तुमचे आभार मानण्यासाठी काही पक्षाच्या बैठका असल्यामुळे मी मुंबईला आणि दिल्लीला जाईल त्याच्यानंतर मी बारा किंवा पंधरा तारखेपासून आभार दौरा करणार आहे तुमच्या सर्वांपर्यंत मी येणार आहे तुमचे आभार मानण्यासाठी आणि तुमचे आशीर्वाद घेण्यासाठी संघर्ष हा आपल्या जीवनाला तुमच्या पूजलेला आहे त्या संघर्षाला न घाबरता आपण जो लढा दिला त्याबद्दल मला सगळ्यांचा खूप खूप अभिमान वाटतो मी बारा तारखेपासून किंवा पंधरा तारखेपासून समस्त बीड जिल्ह्यात अकराही तालुक्यामध्ये सामान्य माणसाचे सामान्य जनतेचे आभार मानण्यासाठी येत आहेत